Kantilal Bhandari, Animal Welfare Officer, Bombay High Court Committee आणि महाराष्ट्र शासन. महानगरपालिकेने एक जाहीर प्रसिद्धीकरण तीन तारखेला केलं होतं आणि त्यास मुळेगाव येथील कत्तलखाना उभं करण्याचा त्यांनी त्यामध्ये घाट घातला होता आणि त्यासाठी आज मिटिंग बोलवली होती. काल आम्ही गेल्या तीन दिवसापासून सर्वांना आवाहन करत होतो की याला विरोध नोंदवण्यासाठी मोठ्या संख्येनं महानगरपालिकेमध्ये यावं. सर्व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभागृहामध्ये भरून गेले होते आणि हा विरोध आणि त्याचप्रमाणे सर्व लोकांना आम्ही जाहीर आवाहन केलं होतं की प्रत्येकाने ईमेल करावा आणि आपला विरोध नोंदवावा. महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या ईमेलवरती सर्वांनी ईमेलचा प्रचंड वर्षाव केला आणि एअर स्ट्राईक केल्यासारखं एअर ईमेल स्ट्राईक केलं आणि आज हा विषय महानगरपालिकेने मान्य आयुक्तांनी स्थगित केला आहे म्हणून जाहीर केलेला आहे. त्याबद्दल आयुक्तांचा मी आभारी आहे, सर्वांचा आभारी आहे, कार्यकर्त्यांचा आभारी आहे. परंतु माझी अजून एक आनंद विनंती आहे की माननीय आयुक्तांनी हा सदरचा विषय कायमस्वरूपी रद्द करावा. जसं पंधरा वर्षापूर्वी कायमस्वरूपी रद्द करण्याचं आश्वासन दिलं होतं, तो आश्वासन दिलेलं पूर्ण अजूनही पुढे पाळावं, हीच माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोवा.
जय श्रीराम.